गेल्या काही वर्षांमध्ये मुंबईकरांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना आम्ही केवळ हातच घातलेला नाही, तर त्या जिव्हाळ्याचे प्रश्न सुटू शकतात अशा प्रकारचा एक आत्मविश्वास हा मुंबईकरांमध्ये तयार केलेला आहे. आणि म्हणून इतर कोणीही वचननामा दिला तरी त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड आणि आमचा ट्रॅक रेकॉर्ड याच्यामध्ये असलेल्या अंतरामुळे आम्ही जो काही जाहीरनामा वचननामा देतो तो पूर्ण करू. आणि एवढंच नाही तर पाच वर्षानंतर ज्यावेळेस जनतेच्या समोर जाऊ त्यावेळी या वचननाम्यावर आधारित ॲक्शन टेकन रिपोर्ट हा आम्ही फॅक्ट शीट म्हणून मांडू की काय आम्ही केलं होतं, काय सांगितलं होतं आणि काय काय आम्ही करू शकलो हे देखील लोकांसमोर आम्ही मांडू. मुंबईकरांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे गृहनिर्माणाचा, त्याच्यामध्ये आत्ताच शिंदे साहेबांनी सांगितलं की वेगवेगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करतो. त्या ठिकाणी डीम्ड कन्व्हेन्सचे विषय आम्ही सोडवलेले आहेत, जागा फ्री होल्ड करण्याच्या संदर्भातले निर्णय आम्ही घेतले आहेत. काही ठिकाणी हाईटचे जे रिस्ट्रिक्शन्स आहेत ते दूर करण्याकरता मग एअरपोर्ट ऑथॉरिटीचं रडार शिफ्टिंग असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या परमिशन्स असतील, फनेल झोन असेल, यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात आपण निर्णय घेतले आहेत आणि भविष्यात याला चालना देण्याचा आपण एक प्रयत्न करणार आहोत. एक संकल्प आज आम्ही घेतलेला आहे, मुंबईत राहणारा जो मराठी माणूस आहे याला काहीही झालं तरी मुंबई सोडून बाहेर जावं लागणार नाही, मुंबईमध्येच त्याला घरं आम्ही देऊ. आणि हे आम्ही बीडीडी चाळीत करून दाखवलं, हे अभ्युदय नगरमध्ये आम्ही करतोय, हे पत्रा चाळीत आम्ही करून दाखवलंय, विशाल सह्याद्रीमध्ये आम्ही करून दाखवलेलं आहे. वेगवेगळ्या योजना जर बघितल्या तर काही लोक केवळ मराठी माणसाच्या घरांबद्दल बोलत राहिले, पण करणारे कोण आहेत तर आमची महायुती करणारी महायुती आहे, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे.